नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आलो आहोत करमाळा तालुक्यात केळीचं कोठार समजलं जाणाऱ्या वांगी या भागात. तर आपल्याबरोबर केळीचे व्यापारी आहेत श्री सत्तार शेठ. सर, आपल्या कंपनीचं नाव काय?
आपल्या कंपनीचं नाव SB company आहे. तरी आम्ही या शेतकऱ्यांचा माल घेतला आहे.
हा, काय रेटने हा माल काढला सर?
हा माल आपण 21 रुपयाने काढला आहे.
बरं, या मालाचं वैशिष्ट्य काय सांगू शकता आपण की आर्म वादी या बाबतीत किंवा क्वालिटी कशी आहे मालाची?
ह्या मालाची आर्म वादी एकदम सुपर आहे आणि ह्या मालाला शायनिंग खूप आलेलं आहे. आणि ह्या मालाचे प्रोडक्टर शक्तिवादी स्पेशल
हे प्रोडक्ट वापरलेलं आहे.
हा वापरलेला आहे. आणि ह्या वादीचं भरपूर ठिकाणी, शक्तिवादीचं भरपूर ठिकाणी आपण बागा बघितलेल्या आहे.
म्हणजे तुम्ही हार्वेस्टिंगला गेल्यानंतर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी हे प्रोडक्ट वापरलेलं दिसतंय का?
दिसतंय, दिसतंय.
आणि शेतकरी या प्रोडक्ट बद्दल, ग्रीन केअर ॲग्रोच्या प्रोडक्ट बद्दल समाधानी आहेत असं तुम्हाला जाणवतंय का सर?
खूप समाधानी आहे शेतकरी, एकदम खुश होत आहे. आणि हा असा वादी येणं शक्यतो लय लोकांना जमत नाही आणि ही शक्तिवादी खूप चांगली आहे.
शेतकरी बांधवांनो, आपण इथं बघतोय आता या वादीचं अंतर बघतोय एक वीत आणि साधारण 4 फुट इथपर्यंत वादी लांबलेली आहे आणि खालच्या फणीतली वादी सुद्धा एक वितीपेक्षा जास्त आहे.
जास्त आहे.
तर सर, आपण नेहमीच बघताय की ग्रीन केअर ॲग्रोचं शक्तिवादी स्पेशल शेतकरी वापरतात, तर याचा रिझल्ट आपल्याला शेतकऱ्यांनी काय सांगितलं, कसा आहे काय वगैरे?
शेतकऱ्यांनी, खूप शेतकऱ्यांनी सांगितलं की हा रिझल्ट एकदम सुपर आहे आणि हा रिझल्ट म्हणजे शक्यतो 100% हे झालेला आहे, सक्सेस झालेला आहे.
शेतकरी बांधवांना, आपण बघू शकतोय आणि आपण बघताय हे ग्रीन केअर ॲग्रोचं लिक्विड ग्लुकोनेट फॉर्म मधलं कॅल्शियम आहे. कॅल्शियम प्लस नावाने येतंय आणि मालावर पूर्णपणे शायनिंग येते, चकाकी येते. आता बघताय ह्या गाडांना एकदम क्वालिटी बाद गड आहेत आणि टॉप रिझल्ट आलेला आहे. साल हार्वेस्टिंग पर्यंत केळीची साल लूज आहे, अजिबात फळ असं निबार वगैरे आलेलं नाही. हा रिझल्ट कॅल्शियम प्लसचा आहे. तर ग्रीन केअर ॲग्रोचे आणखीही प्रोडक्ट आहेत, त्याबद्दल तुम्ही संपर्क करा 9921281175. सर, आपल्या कंपनीचं नाव काय?
आपल्या कंपनीचं नाव SB company.
आणि पूर्ण सोलापूर जिल्ह्यात करमाळा, माढा तालुका सगळीकडे आपण माल काढताय.
सगळीकडे सगळी हा.
आपल्या कंपनीला संपर्क करण्यासाठी शेतकरी बांधवांना तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या सर.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9561281012.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.